अध्यक्षपदाचं जे माननीय सन्माननीय आमदार किसनजी कथोरे साहेब यांनी जे उपनगराध्यक्षपद देण्यासाठी मला म्हणजे आजच नाही तर गेले 2-3 वर्ष चाललेलं ही गोष्ट. तर हे लोक बोलत आहेत की आम्हाला साहेबांनी आमचं म्हणजे याच्यानुसार घेतलं नाही, कलेनुसार घेतलं नाही. गेले 2 वर्ष झाले तर साहेबांनी जेव्हा सांगितलं होतं की शब्द दिलं होतं की नंबर मला मुलगीच बोलतात साहेब, तर त्यांनी सांगितलं होतं माझ्या मुलीला म्हणजे बसवायचं आहे उपनगराध्यक्षपदावर. महायुतीची सरकार जर असताना जर साहेबांनी हा शब्द दिला होता तर त्या टायमाला तुम्हीही कॉंग्रॅच्युलेशन केलंच होतं मला, त्या टायमाला तुम्हाला ही गोष्ट पटत होती. आणि ह्या आता थोडंसं तुमच्या घडामोडी झाल्या आतल्या, तर तुम्ही सगळ्यांचे आता नगराध्यक्षही तुमच्या मर्जीनुसारच बसलं होतं, त्या टायमालाही साहेबांनी तुमचं मन मर्जी राखूनच काम केलं होतं. आता तुमचा स्वार्थासाठी तुम्ही साहेबांनाही कुठंतरी वेठीस धरून काहीतरी वेगळं राजकारण करून आणि तुमचा मार्ग तुम्ही सफल करण्यासाठी प्रत्येकाला वेठीस धरून जर प्रत्येक गोष्ट करत असेल तर ती मला तरी वाटत नाही आमदार साहेब पण ह्या गोष्टीसाठी राजी होतील, कारण का त्यांना विकास कामं करायचे आहेत. विकास कामं करत असताना त्यांना तुम्ही खूप त्रास दिलेला आहे, पण ते विकास कामं, मुरबाडचा विकास हाच ध्येय आहे आणि आमचाही तोच ध्येय. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या निधीतनं आज आम्ही इथं वार्डात 6 नंबर, 14 नंबर, आज 5ही वार्डाच्या जे विकास कामं करत आहेत त्या कामातही आम्हाला ह्या लोकांनी खूप त्रास दिलेला आहे. नेहमी आम्हाला विरोधकाची भूमिका बजावायला यांनी भाग पाडले, पण आम्ही कधीही विरोधकाची भूमिका बजावली नाही, कारण का आपण महायुतीत आहेत. महायुतीचं जर सरकार आपल्या इथं आहे, सगळी कामं वरती पण आपल्याला केंद्रातही राज्यातही आपली विकास कामं एकत्र बसूनच होत आहेत, तर मग इथे का नाही? हा कुठला धोरण यांनी राम दुधाळे, मी आता रामभाऊ नाही बोलणार, कारण का त्यांनी मलाही एकेरी नावानेच उल्लेख केलेला आहे, त्यामुळे मी त्यांना रामभाऊ नाही बोलणार, रामच बोलेल. राम हा प्रत्येक वेळेला काही ना काही असे कुरघोड्या करतच असतो प्रत्येक गोष्टीला, आणि कोणाची वार्डात त्रास देण्याचं काम या लोकांनी प्रत्येकाच्या. आम्ही कोणाच्या वार्डात जात नाही, विकास कामाला आम्हाला कधी कोणाला, कारण का आपला मुरबाडचा विकास होते ही पहिली भूमिका असते. यांनी ते त्यांचं नाही, यांना निधी भेटला तर यांना त्रास द्यायचा, त्यांना निधी भेटला तर त्यांना त्रास द्यायचा, हा प्रकार यांच्यात खूप आहे. तर तुम्ही विकासाची स्वप्न नाही बघत, तर तुम्ही भकास मुरबाडाची स्वप्न बघता असं मला वाटते.
त्यांनी ज्या कारणासाठी वेगळा गट स्थापन केला आणि कथोरे साहेबांच्यावर आरोप केले की आमच्यावर निधी, आम्हाला निधी दिला जात नाही, तुम्हाला कसं वाटतं? तुम्ही एक मित्रपक्ष आहात किंवा युतीत आहेत, तुम्हाला कथोरे साहेबांच्याकडून विकास कामासाठी निधी प्राप्त झालाय का, मदत झाली का?
हां, आम्हाला नेहमी साहेबांनी मदत केलेली विकास कामं करत असताना, त्याबद्दल आमचा चांगला अनुभव आहे. यांनाही चांगले निधी मिळतच होता, त्याच्यानुसारच त्यांनी एवढी कामं केलीत ना, त्यांच्या वार्डातही कामं झालेली आहे. इथे 17 नंबर वार्ड ना, 17 नंबर वार्ड ना, दुधाळेपाडा, तर तिथेही आता एवढं मोठं तलावाचं काम झालं आहे सुशोभीकरणाचं. मग यांनी हा निधी आणला कुठून? जर कथोरे साहेबांनी निधी दिला नाही बोलतात, मग हा निधी कोणाकडनं आणलेला आहे त्यांनी? कथोरे साहेबांच्या थ्रूच कामं झालेली आहेत ना. आणि हे लोक सगळं झालं का स्वार्थासाठी कुठंतरी आता माझं झालेलं आहे म्हणून आता समोरच्याला काहीतरी चांगलं होतंय, या म्हणजे ही दृष्टी त्याच्यात नाहीच आहे. ही नीतिमत्ता ही राम दुधाळेत नाही आहे. महत्त्वाची भूमिका ते काय करतात, जेव्हा स्वतःचा आता नगराध्यक्षपद झाला, स्वतः आताचे नगराध्यक्ष चौधरी, बाबू चौधरी, आम्हाला गेल्या मासिक सभा होऊन आता दुसरी सभा झाली, ठरावाचाही सही त्यांनी केलेली नाही आहे. प्रत्येक गोष्टीला आम्हाला प्रॉब्लेम आणि यांची कामं करायची नाही. जर महायुतीचं सरकार असताना हे वार्डातली कामंही करून देत नाही, मग तुम्ही नगराध्यक्षाच्या खुर्चीत बसलेले, तुम्हाला पूर्ण मुरबाडचा विकास बघायचे, तर तुम्ही कुठल्या ह्याच्याने विकास करणार आहेत? आणि साहेबांना तुम्ही बोलता की साहेबांनी कामं करून दिली नाही, आम्हाला प्रत्येक वेळेला साहेबांनी मदत केलेली आहे. आता तुमच्या जोडीला साहेब नाही आहेत ना, मग तुम्ही आता आम्हाला त्रास देत आहेत. त्या टायमाला साहेब होते, साहेबांचं लक्ष होतं, त्या टायमाला बरोबर विकास कामं चालू आहेत. मग आता तुम्ही नगराध्यक्षाच्या खुर्चीत बसून तसं चालवा ना व्यवस्थित. प्रत्येक वेळेला आम्हाला त्रासच देणार आणि विरोधकच बोललेले तुम्ही, आम्ही तुम्हाला कधीच विरोधक मानलं नव्हतं, तुम्ही नेहमी आम्हाला विरोधकाच्या खुर्चीत बसवलेलं आहे आणि विकास कामं आहे आम्ही करणारच. समाजकारणाचं त्यांनी सांगितलं की दीक्षिता वारे दुसऱ्या टर्मची नगरसेविका आहे, दुसऱ्या टर्मची नगरसेविका तिचे वेगळा. आम्ही समाजकारण कोळून पिल्लेलो आहेत. आत्ताच राजकारणासाठीच आम्ही समाजकारण केलेलं नाही. माझे पती पहिल्यापासून समाजकारण करत आलेले आहेत आणि आम्हाला तुम्ही नाव देण्याची गरज नाही आहे, आमचं स्वतःचं नाव आहे समाजकारणात. ह्या गोष्टी तुम्ही आम्हाला शिकवू नका, तर तुमच्यापुरतीच ठेवा. एखाद दिवशी आपली नीतिमत्ता आपल्यालाच घेऊन बुडत असे. वाईट राजकारण नका करू, चांगलं समाजकारण करा, हे महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. आणि जेव्हा आपल्याला आपले पूर्ण मतदार बंधू आपल्या पाठीशी उभी राहत असतात, तर त्या टायमाला विकास कामं करण्यासाठी राहत असतात, घाणेरडं राजकारण करण्यासाठी राहत नसतात. आणि त्याच्यातनं एकच मला सांगायची इच्छा आहे की आत्ताच्या मितीला पूर्ण नगरपंचायतचा विकास कामं जी थांबलेली आहेत त्याचं पूर्ण हे आत्ताचे नगराध्यक्ष आणि रामभाऊ दुधाळे यांनाच मी हे देईल की यांच्यामुळेच आत्ताची विकास कामं पूर्ण रखडलेली आहेत.
ओके.